नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, राज्यात आता सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मिळणार मुदतवाढ? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की राज्यात काय सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मिळणार आता मुदतवाढ? हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की राज्यात काय सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मिळू शकते मुदतवाढ? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघू कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की राज्यामध्ये काय सोयाबीन खरेदीला आता मुदतवाढ मिळणार? जी सोयाबीन खरेदी ही 6-7 तारखेला बंद झाली ती सोयाबीन खरेदी पुन्हा एकदा सुरू होऊ शकते का? याबद्दल काय अपडेट आहे तुम्हाला समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या मनातील सर्व जी काही प्रश्न आहेत तर ती निकाली निघू शकतात. तर एक एक करून सगळं समजावून सांगतो, त्यामुळे घाई गडबड करू नका, प्रत्येक गोष्ट नीट समजून घ्या. बघा मित्रांनो, सरकारनं 4892 रुपये प्रति क्विंटल हा सोयाबीनला हमी भाव दिला. याच्यासाठी सुरुवातीला 12 जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदी ही हमी भावानं आपल्या राज्यात सुरू होती. त्याला त्यानंतर वाढ देण्यात आली. ही वाढ 31 जानेवारीपर्यंत होती आणि पुन्हा एकदा 6 फेब्रुवारीपर्यंत वाढ देण्यात आली. पण आणखीनही खूप मोठ्या प्रमाणात ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले, नाव नोंदणी झाले, त्यांचं सोयाबीन शिल्लक आहे. आता काय होणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की राज्य सरकारने केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केला. यानुसार शेवटच्या असणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाचं सोयाबीन खरेदी होईपर्यंत केंद्र सरकारने या ठिकाणी जे आहे तर सोयाबीन खरेदीला परवानगी द्यावं असं राज्य सरकारचं म्हणणं आहे.
आणि केंद्र सरकारसुद्धा याला थोडंसं अनुकूल दिसतंय. म्हणजे तुम्हाला 4-2 दिवसात जर राज्यामध्ये पुन्हा एकदा हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू होताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको असं इथं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे लक्षात घ्या की सोयाबीन खरेदीचा प्रश्न हा मार्गी लागू शकतो, आपण आशावादी राहायला काही हरकत नाही. भविष्यात सोयाबीन बाबतीत लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.